काल पंचवीस कोटी रुपये इथल्या सगळ्या कामाला मी मंजूर केले आणि आलेलो आहे असतील आम्ही सरकार तुमच्या सर्वांचं आहे त्याच्यात ज्या काही अडचणी असतील त्याचाही आम्ही अंतर्भाव करू कलेक्टर सांगतायत ऐक प्लीज एक मिनिट एक मिनिट ऐकून घ्या ऐकून घ्या सांगतो मी पूर्ण तिकडे आपण पंचवीस कोटीच्या ऑर्डर मध्ये इकडे पूर्ण चारशे मीटर आपण सिंथेटिक ट्रॅक घेणार आहे त्यामध्ये आपण एक आत आपण नॅचरल टर्फच्या ग्राउंड घेणार आहे त्यानंतर पूर्ण खो खो मैदान कबड्डी मैदान आणि लॉंग जम्प एरिया इथे डेव्हलपमेंट आहे त्यामध्ये नंतर आमचा बास्केटबॉल कोर्ट आपण सिंथेटिक करणार आहे आणि बास्केटबॉल कोर्टचे अराउंड आपण स्केटिंग रिंग करणार आहे त्यानंतर आपण इंडोर होलचं पूर्ण आपण आता सिंथेटिक केलेलं आहे उर्वरित वरच्या पूर्ण पण बदलून नवीन लायटिंग टाकणार आहे त्यानंतर मेन एंट्रन्स तिन्ही एंट्रन्स आपण गेट नंबर थ्री त्या एंट्रन्स आपण व्यवस्थित करणार आहे या हॉस्टेल अजून एक इमारत वाढून त्यामध्ये एक, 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 एक मजला एक मजला वाढून एक लेवल वाढून त्यामध्ये आता अजून त्याचा कॅपॅसिटी वाढवणार आपण त्यानंतर वॉचमॅनच्या कॅबिंग करणार आहे पूर्ण आपण कॉम्पाऊंड वॉल इकडे तयार करणार आहे रेन वॉटरिंग वॉटर हार्वेस्टिंग आणि सोलर हे पूर्ण जिल्हा क्रीडा संकुलमध्ये आपण करणार आहे अप्रोच रोड असेल इकड्याच्या पार्किंगच्या व्यवस्था असेल हे पूर्ण आपण या मध्ये ऑलरेडी तयार करून घेतलेलं आहे जरा मला हे कळत नाही बीडकरांनो ह्याच्या आधी कुणी लक्ष दिलं नाही आता पालकमंत्री म्हणून लक्ष देतोय पैसे आणतोय जरा मदत करा लगेच रस्ता करणार सगळं करायचंय जादूची कांडी नाही माझ्याकडे पण परंतु तुम्ही सहकार्य करा मी सहकार्य करीन

गोडाऊन टाईप तर तिथं इतका प्रचंड कचरा तिथे एक ट्रॅक्टर उभा होता पण त्याला आपल्याला पर्यायी व्यवस्था करावी लागेल तुम्ही मला सांगा की कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या करता कचरा हा इथं कचरा हे ही जागा कुणाची आहे हे एक जरा बघितलं पाहिजे जिल्हाधिकारी महोदय की जर राज्य सरकारच्या राज्य सरकारच्या डिपार्टमेंटची असेल आम्ही आमच्या हो भागात केलंय परंतु फक्त आमच्या भागात करून उपयोग नाही राज्यात झालं पाहिजे म्हणून आपण मिळून करूया त्याच्यात तुम्ही मला मदत करा त्याच्यामध्ये काही ठिकाणी मला वाईटपणा घ्यावा लागेल काही ठिकाणी अतिक्रमण काढावी लागतील त्या अतिक्रमणाची आपल्याला काहीतरी त्यांना करण व्यवस्था पण करावी लागेल त्यांनाही वाऱ्यावर सोडून चालणार नाही असं काही करू दादा दादा बुडो फक्त एक रिक्वेस्ट आहे सकाळी आमच्या माय बहिणी पाच वाजता चार वाजता प्रॅक्टिसला येतात आणि संध्याकाळी आठ ते नऊ वाजेपर्यंत प्रॅक्टिसमध्ये असतात कर्मचारी वर्गी हजार रिक्वेस्ट आहे असत सीसीटीव्ही कॅमेरा लावा आणि सिक्युरिटी वाढवा दादा फक्त मगाशी तुम्ही ऐकलं नाही का काय कुठून त्याच्यामध्ये केबिन वगैरे सांगितलं ना पंचवीस कोटीचा प्लॅन आहे आता पंचवीस कोटीचा दाखवलाय ते आता आणि हे पंचवीसचा प्लॅन करत असताना त्याची अंमलबजावणी आम्ही लगेच सुरू करतोय टेंडर काढून ते झाल्यानंतर पैसे कमी पडले तर अजून थोडेसे पैसे वाढवतो परंतु जे ठरलंय आणि त्याचा उपयोग तुम्ही खेळाडूंनी तुम्ही नागरिकांनी आमच्या महिला भगिनींनी सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने करून घ्या कारण हे शेवटी तुमचं आहे आम्ही एकदा तुम्हाला चांगलं करून देऊ पण मेंटेनन्सच्या करता पण आम्ही आता डीपीसी मध्ये एक टक्का निधी हा क्रीडा संकुल चांगली चा करता मेंटेनन्स करता टाकलेला आहे म्हणजे आता तुमचा जर डीपीसी पाचशे कोटीचा असेल तर पाचशे कोटीच्या एक चांगतात म्हणजे पाच कोटी मिळणार तर त्याच्यामुळं फक्त इथं नाही त्याच्यातनं वेगवेगळे मेंटेनन्स होऊन जातील इथं चीफ ऑफिसर कलेक्टर आमचे एस पी असे आणि डब्ल्यू डी असे सगळ्यांचं समन्वय मला साधावा लागेल मी तो साधीन तुम्ही फक्त फार लगीच अरे अजून तर काहीच दिसत नाही असं नाही मी टप्प्याने ते करतो तुम्हाला दिसेल तुम्ही पेशन्स ठेवा मी तुम्हाला हे सगळं चांगलं जेवढा काही आपल्या हिश्याचा असेल तो आणून तो सत्कारणी कसा लागेल सगळेच्या सगळे पैसे तिथंच खर्च होतील असे करतो करतो ना, ना।, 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 ना। Gracias.